बघा इथे मी नागपूर स्पेशल डाळकांदा रेसिपी बनवते. आता आपण इथं कुकर ठेवले गॅसवर, याच्यात तेल टाकूया. मस्त लागते डाळ अशी झणझणीत चमचमीत. आता इथे मी जिरे आणि मोहरी एकत्रच करून घेतले, हे टाकूया. आता इथे तडतडले आपलं जिरं मोहरी, याच्यात हिंग टाकूया आणि हिंग पण तडतडू द्यायची चांगली. इथं बघा मी 3 कांदे घेतलेत बारीक चिरून, हे बी टाकूया याच्यात. आणि कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. आता याच्यात बघा कढीपत्ता बी टाकूया आणि आपल्याला कांदा असा चांगला कढीपत्ता सगळं परतून घ्यायचा मस्त. इथं बघा आता मी लसूण घेतला असा ठेसून आणि एक मिरची घेतली लाल, ही बी टाकूया याच्यात. आणि आपल्याला हलकंसं परतून घ्यायचं आहे, जास्त नाही परतायचं लसूण, हलकंसं परतायचं. आता बघा इथे परतून घेतलं, त्याच्यात हळद टाकूया. आणि इथं मी लाल मिरची घेतली आहे, तसं तुम्हाला आवडेल तसं टाका लाल मिरची. आणि हा मसाला आहे, हे पण टाकून असं मिक्स करून घेऊया. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते. इथे चण्याची डाळ घेतली बघा, स्वच्छ धुवून आणि भिजवून घेतली डाळ. आता ही पण टाकूया ह्याला ह्याच्यात आपण टाकून घेऊ आता ही डाळ. आणि या डाळीला आपल्याला एक शिट्टी देऊन शिजवून घ्यायची बघा. आता अजून थोडंसं पाणी टाकणार आहे मी याच्यात. आता अजून ह्याच्यात मीठ टाकायचं आपल्याला चवीपुरतं. ह्याच्यात आता मीठ टाकूया चवीपुरतं. आणि या डाळीला आपल्याला एक शिट्टी देऊन शिजवून घ्यायची आहे. हे बघा एक शिट्टी झाली आता. आता आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे. जास्त गॅस शिजवली का ती मळमळीत होते डाळ. आता गॅस बंद करूया. हे बघा किती मस्त झाली आहे डाळ, मस्त सुगंध पण येतोय. हे बघा आता आपण काढून घेऊया वाटीत. तयार आहे आपली Dal Kanda recipe. व्हिडिओ आवडलाय तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.